भुसावळ तालुक्यात धक्कादायक प्रकार. साक्रीतील दोघा अल्पवयीन मुलींना विहिरीत ढकलले. भुसावळ तालुक्यातील साक्री येथे इयत्ता नववीत शिकणाऱ्या दोन अल्पवयीन विद्यार्थिनींना गावातीलच तरुणाने विहिरीत ढकलल्याची धक्कादायक घटना मंगळवार दिनांक सत्तावीस रोजी सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास घडली आहे. या घटनेमागील कारणांचा पोलिसांकडून कसून शोध घेतला जात असून संशयित आरोपी रोहन नरेंद्र चौधरी वय वर्ष वीस राहणार साक्री तालुका भुसावळ या तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. भुसावळ तालुक्यातील साक्री गावापासून काही अंतरावरील सोपान फेगडे यांच्या विहिरीतील शेतात दोन अल्पवयीन मुलींचे मृतदेह आढळल्याची घटना मंगळवारी सकाळी उघडकीस आली. दोन्ही अल्पवयीन तरुणी या साक्री गावातील रहिवासी असून जनता विद्यालयात शिक्षण घेत असल्याची माहिती आहे. दोन्हींचा दोन्ही मुलींचा मृतदेह विहिरीतून बाहेर काढल्यावर साक्री गावातील लोकांनी मृतदेह ताब्यात देण्यास नकार देत आरोपी आमच्या ताब्यात पाहिजे अशी मागणी केली आहे. पुढील अपडेट लवकरच आम्ही एम एच नाईन्टीन न्यूजच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवू. तोपर्यंत बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
जाऊ दे तडी टन मार.